आगामी लोकसभा निवडणुकीबाबत भाजपची प्रचारयंत्रणा आणि अंतर्गत हालचाली गतिमान झाल्या आहेत. उमेदवार अदलाबदलीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी kolhapur हातकणंगलेपैकी एका जागेवर भाजपचा दावा केल्यानंतर शिंदे गटात खळबळ माजली होती. kolhapur लोकसभा मतदारसंघात मंडलिक यांच्याबाबतीत असलेल्या नाराजीची कुणकुण लागल्यानंतर ही जागा भाजपकडे यावी यासाठी जोरदार फिल्डिंग भाजपच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय पातळीवर लावली होती. सध्याच्या घडीला kolhapur लोकसभा हा मतदारसंघ भाजपकडे जाणार असल्याची चर्चा आहे, तर उमेदवार महाडिक घराण्यातीलच असल्याचे बोलले जात आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत महायुतीतून kolhapur लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेकडे होता. निवडणुकीत शिवसेनेचे sanjay mandlik यांनी पहिल्यांदा भगवा फडकावला होता. त्यानंतर शिवसेनेत दुफळी झाल्यानंतर विद्यमान फॉर्म्युल्यानुसार kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शिंदे गटाकडे राहील अशी चर्चा सध्या आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दोनपैकी एका मतदारसंघावर दावा केल्यानंतर शिंदे गट आणि भाजपमध्ये अंतर्गत खळबळ माजली होती. वास्तविक पाहता भाजपने kolhapur लोकसभा मतदारसंघावर अधिक प्रयत्न केल्याचे समजते. हातकणंगलेपेक्षा kolhapur लोकसभा मतदारसंघावर भाजपचा डोळा असल्याचे सांगितले जाते. शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिक यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर शिवसैनिक आणि जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे. तर जनसंपर्क ठेवण्यात ते यशस्वी आहेत असाही ठपका मतदारांनी त्यांच्यावर ठेवला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मंडलिक यांच्या व्यक्तिगत अस्तित्वापेक्षा त्यांना राष्ट्रवादी आणि काँग्रेसचीच मदत जास्त झाल्याचे दिसते. आमदार satej patil यांनी त्यांच्याबाबत घेतलेल्या उघड उघड भूमिकेमुळेच ते खासदार झाल्याचे सत्य आहे. मात्र खासदार झाल्यानंतर कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी ते प्रयत्नशील राहतील हा समजच राहिला. शिंदे गटातील खासदार संजय मंडलिक यांच्याबद्दल नाराजी भाजपच्या अंतर्गत सर्व्हेतून उघड झाल्यानंतर भाजपने या लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्याबाबत काही चर्चाही झाल्याचे समजते. kolhapur लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. हा मतदारसंघ भाजपकडे आल्यास भाजपकडून राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांना लोकसभेच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. किंवा गोकुळच्या संचालिका shoumika mahadik यांना देखील या लोकसभा मतदारसंघातून लढवण्याची चर्चा आहे. राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांना लोकसभेची उमेदवारी दिल्यास त्यांचा पूर्वानुभव त्यांच्या पाठीशी आहे. शिवाय दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या कार्यकाळात त्यांनी केलेली विकासकामाच्या जोरावर मतदारांचा प्रतिसाद त्यांना राहील. शिवाय भाजप, महाडिक गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे गट हा त्यांच्या पाठीशी राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. shoumika mahadik निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास त्यांना महिला वर्गाचा मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे.
तसेच गोकुळ दूध संघाच्या निमित्ताने त्यांनी जिल्ह्यातील गावागावात सभा घेऊन यापूर्वी संपर्क ठेवलेला आहे. शिवाय dhananjay mahadik यांची स्वतंत्र ताकद shoumika mahadik यांच्या पाठीमागे उभे राहू शकते. पालकमंत्री hasan mushrif, भाजपचे नेते समरजित घाटगे, माजी आमदार amal mahadik, आमदार प्रकाश आबिटकर, खासदार sanjay mandlik, माजी आमदार व राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार के पी पाटील यांचीही ताकद भाजपच्या बाजूने उभी राहू शकते.